नमस्कार मित्रांनो, Padmasagar Light House आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे 50 बलाचे LED pixel belt. या पिक्सल बेल्टला बनवण्यासाठी आपण वापरलेला आहे 1903 YJC ब्रँडचा पिक्सल, जेल वायरमध्ये आहे आणि हा 5 इंची पिक्सल असून पूर्ण पट्टा 50 बल्ब 20 फुटाचा असेल. या 20 फुटाचा पट्टा आपण कापडी बेल्टवर शिवलेला आहे आणि याला प्रत्येक शिलाईचा टाका मजबूतीने दिलेला आहे. याच्यासाठी आपण या बेल्टमध्ये एक्स्ट्रा पॉवरचे प्लस आणि मायनसचे 1 स्क्वेअर mmची वायर वापरलेली आहे. हे तुम्ही बघू शकताय, हे याचे पूर्ण 1 स्क्वेअर वायर आहे. प्रत्येक जोड आपण शोल्डरने जॉईन केलेला आहे आणि त्याला हीट स्लीव करून टाईट पॅक केलेले आहे. हे बघू शकताय, पूर्ण बेल्टमध्ये तुम्हाला अशी 1 स्क्वेअर mmची वायर दिसून येईल. एक्स्ट्रा पॉवर देते, जेणेकरून या पट्ट्याचा ब्राईटनेस तुम्हाला फुल मिळणार आहे, कुठंही ब्लिंकिंग होणार नाही. बघू शकताय तुम्ही ब्राईटनेस. हा पट्टा 50 बलाचा 2 in 1 belt आहे की हा 50 बलाचा बेल्ट तुम्ही डबल कन्वर्ट करू शकताय. याच्यासाठी आपण कनेक्टर सोप्या रीतीने वापरलेले आहे. आता हा बेल्ट बघा, हा बेल्ट कनेक्ट केला की लगेच हा पूर्णपणे चालू होईल. दोन्ही बेल्टचा ब्राईटनेस तुम्ही बघू शकताय, एकसारखा ब्राईटनेस आहे, कुठेही ब्लिंकिंग नाही. जेणेकरून 20 फुटाचा बेल्ट तुम्ही 40 फुटामध्ये पण रूपांतर करून तुमचे मोठे कार्य पण घेऊ शकताय. अशा प्रकारचे डेकोरेशन Padmasagar Light House मध्ये बनवून मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.